आता पाहूयात मोठी ब्रेकिंग न्यूज. sataraloksabha मतदारसंघासंदर्भातची ही ब्रेकिंग न्यूज आहे. सातारा लोकसभेचे महायुतीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा कराड येथे होणार आहे. या संदर्भातच नियोजनाची बैठक आज संपन्न झाली. यासाठी महाराष्ट्र प्रदेश निवडणूक प्रभारी निर्मलकुमार सुराणा व पश्चिम महाराष्ट्र संघटक मकरंद देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली आज कराड दक्षिण विधानसभा कोर कमिटीची बैठक हॉटेल पंकज या ठिकाणी पार पडली. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गेल्या वेळीसुद्धा उदयनराजे भोसले यांचा प्रचार करण्यासाठी सातारामध्ये आले होते. यावेळी ही प्रचारसभा कराड येथे घेण्याचं नियोजन आहे. या संदर्भातच निर्मलकुमार सुराणा यांचा हा दौरा असून यासाठी सातारा लोकसभा निवडणूक प्रभारी डॉक्टर अतुल भोसले, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर यासह सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, कराड दक्षिण मंडल अध्यक्ष धनाजी पाटील, कराड शहर अध्यक्ष एकनाथ बागडी यांची व कोर कमिटीची बैठक या ठिकाणी आज पार पडली. महायुतीचे उमेदवार उदयनराजे भोसले यांच्या प्रचारासाठी कराड दक्षिण, कराड उत्तर व पाटण हे तीन विधानसभा मतदारसंघ खूप महत्त्वाचे असल्यामुळं कराड येथे ही सभा होणार आहे. 29 एप्रिल रोजी पुणे येथे नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. यानंतर साधारणतः 30 एप्रिल ते 2 मेच्या दरम्यान या 3 दिवसामध्ये या ठिकाणी कराड येथे नरेंद्र मोदी यांची सभा होण्याची शक्यता आहे. सभेसाठी तब्बल 20 एकरहून अधिक जागा या ठिकाणी उपलब्ध करण्याचं काम सुरू आहे आणि हे 2 दिवसामध्ये हे पूर्ण काम होणार आहे. विशेषतः नरेंद्र मोदी यांच्या सभेसाठी या 3 विधानसभा मतदारसंघाबरोबर सातारामधून सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे मतदार आहेत, नागरिक आहेत, हे उपस्थित राहणार असल्यामुळं विशेषतः सुरक्षिततेची काळजी म्हणून विशेष खबरदारी घेण्यात येणार आहे.